गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेला सत्तावीस जुलै रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गोंदिया बालाघाट रोडवरील मुरपार गावाजवळ रात्री आठ वाजता नाकाबंदी करण्यात आली. सुमारे साडेआठ वाजता एक तरुण मोटारसायकलवरून संशयास्पद हालचाल करताना आढळून आला. त्याला थांबवून चौकशी केली असता त्यानं आपलं नाव प्रशांत केशव सोनवणे, वय वर्ष अठरा, राहणार बारो, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर असं सांगितलं. त्याच्याकडील बॅगेची तपासणी केली असता त्यामध्ये दोन गावठी पिस्टल आणि दहा जिवंत काडतुसं सापडली. या शस्त्रांची एकूण किंमत सुमारे एक लाख पाच हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात रावणवाडी पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक तीनशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रावणवाडी पोलीस करत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोरख भामरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम आहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजेंद्र चंदनप्रसाद मिश्रा, महेश मेहर, संजय चौहान, सोमेंद्र सिंह तुरकर, पोलीस शिपाई छगन विठ्ठले, राकेश इंदुरकर, योगेश रहिले, पोलीस हवालदार लक्ष्मण बंजार यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.